नमस्कार मित्रांनो, Rohan technical Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी माहिती सांगणार आहे. चला तर बघूया. राज्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांत असल्यामुळे सरकारने संक्रांतीविषयी गिफ्ट देण्याची शक्यता आहे. चला तर बघूया काय आहे गिफ्ट. सर्व महिलांना 6वा हप्ता जमा झालेला आहे. ज्या महिलांना काही हप्ते चुकले आहेत त्या महिलांचे पैसे पेंडिंगमध्ये आहेत आणि 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत आणि 25 लाख महिलांचे फॉर्म पडताळणी चालू आहे, देणार अशी घोषणा सरकारने केली होती. आणि महिलांचा जानेवारी महिन्यामध्ये एक अतिशय आनंदाचा सण येतो म्हणजे मकर संक्रांत. या सणाचं औचित्य साधून मोठी आनंदाची गिफ्ट दिलेलं आहे. आणि जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीच्या अगोदर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता मकर संक्रांतीच्या आधी म्हणजे 13 तारखेला येणार आहे. आणि काही महिलांना लाडक्या बहिणीचे 8 तारखेपासून सुरू होणार आहेत. 8 ते 13 तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. आणि मकर संक्रांतीचे गिफ्ट महिलांच्या साड्या घेण्यासाठी अतिशय आनंदाचं गिफ्ट आलेलं आहे. आणि महिला हा सण अतिशय आनंदाने साजरा करतील आणि सर्व लाडक्या बहिणींनी आतुरतेने लाडक्या बहिणी योजनेचे पैसे कधी येतील अशा आशेने बसलेले आहेत. आणि मधल्या टप्प्यामध्ये काही बातम्या येत होत्या, गाड्या असतील, उत्पन्न जास्त असेल, असे काही नसते. सर्व महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ होणार. आणि कोणत्या शासकीय योजनेतून तुम्हाला जर 1000 रुपये येत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे 500 रुपये मिळतील आणि दोन्ही मिळून 1500 रुपये मिळतील. लाडक्या बहिणींचं मकर संक्रांतीचं गिफ्ट 10 ते 13 तारखेपर्यंत सर्व महिलांना मिळणार आहे. धन्यवाद. सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.